Amravati जिल्ह्यातील क्रीडा संस्कृतीचा जुना वारसा आहे. येथील जगप्रसिद्ध हनुमान व्यायाम प्रसारण मंडळ मागील शंभर वर्षापासून क्रीडा क्षेत्रात काम करीत आहे. हजारो क्रीडा शिक्षण व आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय खेळाडू या भूमीत निर्माण झाले आहे. येथील आंतरराष्ट्रीय खेळाडूंनी विविध स्पर्धांमध्ये सहभागी होऊन प्रावीण्य प्राप्त केले आहे. जिल्हा स्तराप्रमाणे ग्रामीण भागातील मुला-मुलींनाही तालुका स्तरावर क्रीडा सुविधा मिळाल्यास विद्यार्थी लहान वयापासूनच या क्षेत्राकडे वळतील व आपसुकच युवा पिढीचे आरोग्यही सुधारेल. तालुकास्तरीय क्रीडा संकुलात आवश्यक सर्व क्रीडा सुविधा पुरवणाऱ्या सर्व प्रतिपादन उच्च तंत्रशिक्षण वस्त्रोद्योग संसदीय कार्यमंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी येथे केले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठासमोरील नवनिर्मित जिल्हा क्रीडा संकुलनाचे लोकार्पण व विविध क्रीडा सुविधेचे भूमिपूजन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. आमदार सुलभाताई खोडके, आमदार रवी राणा, जिल्हाधिकारी तथा उपाध्यक्ष जिल्हा क्रीडा संकुल समिती सौरभ कटियार, उपसंचालक क्रीडा व युवक सेवा अमरावती विभागाचे विजय सातन, राज्य धनुर्विद्या संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, सचिव अमर राऊत, जिल्हा नियोजन अधिकारी अभिजित मस्के आदी यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री पाटील म्हणाले की, जिल्हा क्रीडा संकुलन लोकार्पण होत असताना आनंद होतो. संकुलनाचा अठ्ठावीस हजार चौरस मीटर जागेवर आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्चरी रेंज, स्क्वॉश कोर्ट, आधुनिक जिम, कबड्डी, जुडो, कुस्ती, टेबल टेनिस इत्यादी क्रीडा सुविधा अकरा कोटी निधीमधून निर्माण झालेली आहे. त्या लवकरच खेळाडूंसाठी खुल्या करण्यात येतील. शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या शासन निर्णयानुसार तालुका क्रीडा संकुलनाचे उद्यान तालुका क्रीडा संकुलनाचे अनुदान मर्यादा एक कोटीवरून पाच कोटी, जिल्हा क्रीडा संकुलनासाठी आठ कोटीवरून पंचवीस कोटी तर विभागातील क्रीडा संकुलनासाठी चोवीस कोटींवर पन्नास कोटी वाढविण्यात आलेली आहे. ही बाब निश्चितच प्रशंसनीय आहे. अमरावती जिल्हा क्रीडा संकुलनातील विविध क्रीडा स विविध क्रीडा सुविधांचा लाभ घेऊन राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू संकुलनात निर्माण होतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्याच्या क्रीडा धोरणानुसार महाराष्ट्रातील प्रत्येक तालुका, जिल्हा विभागाच्या ठिकाणी Maharashtra sport Maharashtra infrastructure development plan अंतर्गत विविध क्रीडा सुविधा निर्माण करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अमरावती येथे जिल्हा क्रीडा संकुलनासाठी नऊ एकर शासकीय जागेत चौदा पॉईंट बत्तीस कोटी रुपये प्राप्त निधीमधून जिल्हा क्रीडा संकुलनामध्ये प्रशासकीय इमारत, इंडोर हॉल, धनुर्विद्या रेंज, प्रेक्षक गॅलरी अंतर्गत रक्षे संरक्षण भिंती, विद्युतीकरण व जनरेटर इत्यादी कामे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत पूर्ण करण्यात आलेली आहे. ही सर्व कामे कमी वेळेमध्ये करण्यात आली असून उच्च दर्जाची आणि सुबक आणखी करून सुविधा उभारण्यात आल्या आहेत. तसेच जिल्हा क्रीडा संकुलामध्ये विविध क्रीडा सुविधांचा विद्युत वापर कमी करण्यासाठी संपूर्ण जिल्हा क्रीडा संकुलात सोलर सिस्टम बसविणे आणि हायमास्ट फ्लड लाईट लावणे या या कामास पन्नास लक्ष खर्च अपेक्षित आहे. ही कामे महाऊर्जा विकास अधिकरण या यंत्रणेमार्फत करण्यात येणार आहे. जिल्ह्याच्या धर्तीवर तालुका पातळीवर सर्व क्रीडा सुविधा ग्रामीण भागात उपलब्ध करून देण्याचा मानस यावेळी यांनी व्यक्त केला. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये नाविन्यपूर्ण योजनेतून इंडोर हॉल अकॉस्टिक ट्रीटमेंट करणे, सिंथेटिक फ्लोअर असलेले staring ring, basketball court, box cricket या क्रीडा सुविधा विकसित करून खेळाडूंना उपलब्ध होण्यासाठी एक एक लक्ष रुपयाचे नियोजन प्रस्तावित असल्याची माहिती जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव यांनी प्रास्ताविकेमध्ये दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्षिप्रा मानकर आणि डॉक्टर नितीन सावळ यांनी केले. Uttam Brahmanwadi, the sting operation news, Amravati.